नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे तीस या ठिकाणी स्टार प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन गणित भाग एकसाठी नववीचं चोवीस प पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी द्वितीय सत्रासाठी या ठिकाणी काही प्रश्न आपण सोडलेले आहेत. प्रश्नपत्रिका झालेली जरी असली तर भविष्यासाठी यातील प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीनं याचं अवलोकन करण्यात यावं. सहावा प्रश्न आपण सोडवणार आहोत. काही प्रश्न पाठीमागचे सोडवलेत. खालील उपप्रश्न सोडवा. जर ए भागिले बी बरोबर पी भागिले क्यू तर ए भागिले पी बरोबर प्रश्नचिन्ह सकारण लिहा. ए भागिले पी म्हणजे या ठिकाणी ही दोन गुणोत्तर समान असतील तर अंशांचं गुणोत्तर घेतले ए भागिले पी, छेदांचं गुणोत्तर बी भागिले क्यू. या ठिकाणी एकांतर क्रिया आहे ही. ओके. दुसरा ब, जर एम भागिले एन बरोबर सात छेद नऊ, एम आणि एन नैसर्गिक संख्यांचे घटक असतील तर खालील विधाने सत्य असत्य ओळखून लिहा. एम भागिले एन बरोबर सात एम भागिले नऊ एन हे विधान असत्य आहे. अंशाला आणि छेदाला त्या संख्येनं बदल त्या संख्येनं गुणलं तर मूळ गुणोत्तरामध्ये बदल होत नाही. तर वरती एमनं गुणले, खाली एननं गुणलेलं आहे वेगळ्या संख्येने, त्यामुळे असत्य विधान. सात भागिले नऊ बरोबर सात वजा एम भागिले नऊ वजा एन, सातमधून एम वजा केले, नऊमधून एन वजा केले, हे विधान सत्य आहे. सातमधून एम वजा केले आहेत, नऊमधून एन वजा केले आहेत, सत्य विधान आहे. एम भागिले एन बरोबर पस्तीस भागिले पंचेचाळीस, सातलाही पाचनं गुणले, नऊलाही पाचनं गुणले, साता पाचा नवा पाचा पंचेचाळीस. एन भागिले एम बरोबर नऊ भागिले सात, व्यस्त क्रिया आहे, सत्य आहे. ओके. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे दोन एक्स छेद दोन एक्स वजा तीन वाय छेद अधिक हवाय तीन झेड अधिक वाय बरोबर झेड वजा वाय वजा भागिले झेड वजा एक्स बरोबर एक्स अधिक तीन झेड भागिले दोन वाय वजा तीन एक्स, तर प्रत्येक गुणोत्तर एक्स भागिले वाय दाखवा. या ठिकाणी दोन एक्स वजा तीन वाय छेद तीन झेड अधिक वाय, जर एक्स भागिले वाय प्रत्येक गुणोत्तर दाखवायचा असेल तर समान गुणोत्तराचा सिद्धांत वापरण्यासाठी आपल्याला तीन झेड आणि तीन वाय ही पदं घालवणं गरजेचं आहे. म्हणून मधल्या गुणोत्तराला अंशाला आणि छेदाला तीन न गुणले, तीन कंसात झेड वजा वाय छेद तीन कंसात झेड वजा एक्स बरोबर एक्स अधिक तीन झेड छेद दोन वाय वजा तीन एक्स. इथं दोन एक्स वजा तीन वाय छेद तीन झेड अधिक वाय तसंच ठेवलेलं आहे. तीन न गुणले तीन झेड वजा तीन वाय भागिले तीन झेड वजा तीन एक्स बरोबर एक्स अधिक तीन झेड भागिले दोन वाय वजा तीन एक्स. समान गुणोत्तराचा सिद्धांत वापरलेला आहे. समान गुणोत्तराचा सिद्धांत वापरल्यानंतर पहिल्या गुणोत्तरातून दुसरं गुणोत्तर वजा करायचं आणि तिसरं गुणोत्तर मिळवायचं. पहा, अंशासाठी दोन एक्स वजा तीन वाय वजा तीन झेड, वजा चिन्हानं गुणायचं म्हटल्यानंतर वजा करायचं म्हटल्यानंतर याचं चिन्ह वजा होणार, याचा अधिक, तसं याचं पण वजा आणि याचा अधिक, वजा तीन झेड अधिक तीन वाय अधिक एक्स अधिक तीन झेड, छेद या ठिकाणी तीन झेड अधिक वाय अधिक वजा तीन झेड वजा अधिक तीन एक्स. ओके, इथं वजा तीन झेड अधिक तीन एक्स वजा वजा अधिक, आणि हे तसंच अधिक दोन वाय वजा तीन एक्स, वजा तीन वायला अधिक तीन वाय जात आहेत, वजा तीन झेडला तीन झेड जात आहेत, दोन एक्स अधिक एक्स तीन एक्स, छेदस्थानी वजा तीन झेडला अधिक तीन झेड जात आहेत, अधिक तीन एक्सला वजा तीन एक्स जात आहेत आणि दोन वाय इथं अधिक असल्याशिवाय दोन वाय अधिक वाय तीन वाय, तीनला तीन गेले एक्स छेद वाय, प्रत्येक गुणोत्तर एक्स भागिले वाय मिळालेला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, पाच संख्या परंपरित प्रमाणात असून त्यातील पहिले पद पाच व शेवटचे पद ऐंशी आहे, तर त्या संख्या शोधा. गुण चार आहेत. समजा या ठिकाणी परंपरित प्रमाण असलेल्या पाच संख्या, परंपरित प्रमाण असलेल्या पाच संख्या, पहिली संख्या ए, दुसरी ए के, तिसरी ए के वर्ग, चौथी ए के घन आणि पाचवी ए केचा चौथा. या ठिकाणी ए ए बरोबर पाच आहे इथं पहिली संख्या आणि शेवटचे पद म्हणून शेवटचे पद एक के चौथा पाचवं ते ऐंशी आहे. एची किंमत पाच, केचा चौथा बरोबर ऐंशी, एची किंमत पाच आहे, केचा चौथा बरोबर ऐंशी भागिले पाच गुणिले पलीकडे भागिले पाच न सोळाला भागलं, केचा चौथा बरोबर सोळा आणि केच्या चौथ्या घाताचं चौथं मूळ के आणि सोळाचं चौथं मूळ दोन, म्हणून केची किंमत दोन. ओके, म्हणून पहिली संख्या ए बरोबर पाच, दुसरी संख्या काय आहे ए के, ए पाच आणि के चार आहे, दोन आहे. ओके, पाच दोन्ही दहा. तिसरी संख्या ए के वर्ग आहे. ओके, ए पाच, केचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग, पाच गुणिले चार, पाच चौक वीस. चौथी संख्या एके घन आहे, ए पाच आणि के दोनचा घन, पाच गुणिले दोनचा घन आठ, आठा पंचे चाळीस आणि पाचवी संख्या त्यांनी दिलेलीच आहे ऐंशी, पाचवी संख्या ऐंशी. ओके, म्हणजे पहिली संख्या या ठिकाणी पाच, दुसरी संख्या दहा, तिसरी संख्या वीस, त्यानंतर चाळीस, ऐंशी, दुप्पट होत जात्या केची किंमत दोन आहे म्हणून. ओके, पुढचा प्रश्न, तासी साठ किमी वेगाने ठराविक अंतर दोन सा तासात पूर्ण होते, तर तेच अंतर तीन तासात पूर्ण करण्यासाठी लागणारा वेग टिंबटिंब किमी पर तास आहे. या ठिकाणी अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, त्यामुळे अंतर वेग साठ आहे आणि अंतर दोन, या ठिकाणी वेळ दोन तास आहे. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, वेग गुणिले वेळ, वेग आहे साठ आणि वेळ आहे दोन, त्यामुळे एकशे वीस किमी अंतर. आता या ठिकाणी तीन तासात ते अंतर पूर्ण करायचे आहे. वेग किती असेल तर एकशे वीस भागिले तीन, तीन चौक बारा, चाळीस किमी आणि तीन शून्य शून्य चाळीस किमी. व्यस्त प्रमाण आहे या ठिकाणी. पहिल्या दोघांचा गुणाकार साठ गुणिले दोनला तीननं भागायचं, म्हणजे अंतर तेच साठ गुणिले दोन एकशे वीस आणि तीन गुणिले चाळीस एकशे वीस, त्यामुळे अचूक पर्याय या ठिकाणी पहिला आहे चाळीस. ओके, पंचवीस. पुढचा खालील प्रश्न सोडा. स्वतः प्रश्न पंचवीस ते पस्तीसचा वर्गमध्य किती? वर्गमध्य काढताना या दोघांची बेरीज भागिले दोन, पंचवीस अधिक पस्तीस भागिले दोन, पाच आणि पाच दहा, तीन पाच तीन आणि दोन पाच आणि एक सहा, साठ भागिले दोन बरोबर तीस. या ठिकाणी नंबर चार तीस. ओके, खालील सारणीतील पुढचा प्रश्न आहे, माहितीवरून अखंडित वर्ग असणारी वारंवारता वितरण सारणी तयार करा. वर्गमध्ये पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, वारंवारता तीस, आठ, दहा आणि पंधरा. वर्गमध्ये आपण खालची वर्गमर्यादा अधिक वरची वर्गमर्यादा भागिले दोन यानं काढतो. खालची वर्गमर्यादा एक्स वन समजली अधिक वरची वर्गमर्यादा एक्स टू समजली, एक्स टू भागिले दोन वर्गमध्ये पाच आहे, भागिले दोन पाचला गुणिले आले पाच दोन दहा, एक्स वन अधिक एक्स टू बरोबर दहा. खरं तर लगतच्या दोन वर्गाच्या वर्गमध्यामधील फरक हा प्रत्येक वर्गाच्या वर्गांतरा एवढा असतो, म्हणूनच या ठिकाणी लगतच्या दोन वर्गाच्या वर्गमध्यामधील फरक हा प्रत्येक वर्गाच्या वर्गांतर एवढा असतो. वर्गांतर पंधरा वजा पाच दहा, पंचवीस वजा पंधरा दहा, पस्तीस वजा पंधरा पंचवीस दहा काढलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी वजा एक्स वन पुढचा वर्ग वजा एक्स वन अधिक एक्स टू पुढचा वर्ग आहे ना वर्गमध्य, पंधरा हा एक्स टू पुढचा आणि एक्स वन आहे, म्हणजे पंधरा वजा पाच म्हणजेच एक्स टू वजा एक्स वन दहा आहे. त्यामुळं वजा एक्स प्रथम एक्स वन मा पद मांडले एक्स वनचं, वजा एक्स वन अधिक एक्स टू बरोबर दहा. आता एक आणि दोन सोडून एक आहे एक्स वन अधिक एक्स टू बरोबर दहा, दुसरा आहे वजा एक्स वन अधिक एक्स टू बरोबर दहा. एक आणि दोन सोडवलं, एक आणि दोन मिळवलं तर एक्स वनला वजा एक्स वन जात आहेत. एक्स टू अधिक एक्स टू दोन एक्स टू दहा आणि दहा वीस, हे दहा आणि हे दहा वीस. ओके, त्यामुळे दोन एक्स टू बरोबर वीस, दोन पलीकडे वीसला भागिले एक्स टू बरोबर दहा. ही किंमत एकमध्ये ठेवूया. एक्स टूची किंमत दहा ठेवली, दहा पलीकडे गेले, दहा वजा दहा शून्य म्हणजे एक्स वन शून्य, म्हणजे पहिला वर्ग एक्स वन शून्य एक्स टू दहा आहे, शून्य ते दहा, पुढचा वर्ग दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस. ओके, त्यामुळे ती सारणी अखंडित वर्ग असणारी सारणी शून्य ते दहा वर्गामध्ये पाच आहे. ओके, त्यानंतर वारंवारता तीन आहे त्याची, वर्ग वर्गामध्ये वारंवारता दहा ते वीस वर्गामध्ये पंधरा, वीस अधिक दहा तीस भागिले दोन पंधरा, शून्य अधिक दहा दहा भागिले दोन पाच, दहा भागिले दोन पाच. ओके, त्यानंतर वीस ते तीस वर्गामध्ये पंचवीस, वारंवारता दहा, त्यांनी दिल्याच वारंवारता, तीस ते चाळीस वर्गामध्ये पस्तीस, वारंवारता पंधरा. अशा पद्धतीनं अखंडित वर्ग असणारी वारंवारता सारणी तयार केली आहे. पुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.